मांडवड गावचे भूमिपुत्र संदीप भाऊसाहेब मोहिते यांना सलामी देत अखेरची मानवंदना. नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील संदीप भाऊसाहेब मोहिते हे 105 इंजिनियर रेजिमेंटमध्ये देशाची सेवा बजावत असताना लेह लडाख या दुर्गम भागात 1 फेब्रुवारी रोजी कर्तव्यावर असताना त्यांना वीरमरण आलं. त्यांचे पार्थिव आज त्यांच्या गावी आलं असता त्यांच्या राहत्या घरापासून ते मांडवड गावापर्यंत रांगोळ्या काढण्यात आल्या. त्यांना देवळाली कॅम्प येथील लष्करी जवानांनी मानवंदना दिली. यावेळी नांदगाव तालुक्यातील आमदार सुहास कांदे, जगन्नाथ धात्रक, संजय पवार, अनिल आहेर, प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, डॉक्टर भारती पवार यांचे स्वीय सहाय्यक प्रवीण रौंदळ, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी यांच्यासह जिल्ह्यातील राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तथा पत्रकार बांधवांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. त्यांचे भाऊ आणि ते दोन्ही सैन्य दलात एकत्रच सामील झाले होते. प्रसंगी अमर रहे अमर रहे संदीप मोहिते अमर रहे च्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून निघाला होता. उपस्थित सर्वांना यावेळी अश्रू अनावर झाले होते. शहीद झालेले जवान संदीप साळवी यांच्या पश्चात आई, वडील, 2 भाऊ, पत्नी, 2 मुले असा परिवार आहे.
नमः कालाय नमः. ओम सर्वभूषयाय नमः. सर्वभूषयाय नमः. सर्वभूषयाय नमः. ओम औदुंबराय नमः. औदुंबराय नमः. औदुंबराय नमः. ओम ददनाय नमः. ददनाय.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव, जिल्हा नाशिक. Loknayak news.